अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत. सर्वप्रथम सर्वांना अ, जिजाऊ मातेच्या अ, जन्मदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी आता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगाल सर?
राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने अ, राजमातांना या ठिकाणी अभिवादन करण्याकरता आम्ही सर्वच या ठिकाणी आलेलो आहोत. आज जयंतीचा दिवस हा फार मोठा दिवस पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि जगभर मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. त्यांचीकडून मिळणारी ऊर्जा, त्यांच्याकडून मिळणारी प्रेरणा ही सातत्याने आम्हाला मार्ग दाखवत राहील आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्या कार्यकाळामध्ये त्यांचं काम राहिलेलं आहे, ही प्रेरणा देणारं राहिलेलं आहे, त्यांना विनम्रपणे मी अभिवादन करतो.
मला वाटतं नांदेड शहरातच नाही तर नांदेड जिल्ह्यात देखील अशी जिजाऊ सृष्टी नाही की या ठिकाणी अविनाश कदम यांनी उभारलेली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
मला आनंद आहे की अविनाश कदम यांनी पुढाकार घेतला. राज्य सरकारच्या माध्यमातून मी पालकमंत्री असताना त्यांना मदत यासाठी केली की खूप डेडिकेशननी काम करतात. ही जिजाऊ सृष्टी जी साकारलेली आहे, केवळ त्यांच्या पुढाकाराने होऊ शकलं याचा मला आनंद आहे आणि प्रत्यक्षात ते घडवण्याचं काम ते करू शकले आणि आम्ही त्यांना साथ देऊ शकलो याचा मला आनंद आहे.
या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.